नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot चॅनेलवर आजचे राशिभविष्यमध्ये स्वागत आहे. मेष राशी. आज प्रसंगानुरूप वागावे लागेल. कुणावरही दबाव टाकू नका. तुमचा विचार पटवून देण्यासाठी युक्तीने बोला. प्रतिष्ठा राहील. आजचा उपाय 21 वेळा ओम नमः शिवायचा जप करावा. शुभ अंक 2 आहे. वृषभ राशी. आज महत्त्वाच्या कामात यश मिळेल. कोर्टाच्या कामात प्रगती होईल. नवीनच ओळख झालेल्या माणसाबरोबर सावधपणे वागा. आजचा उपाय एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा. शुभ अंक 6 आहे. मिथुन राशी. आज तुमच्या कामात इतरांची मदत मिळेल. स्पर्धा जिंकाल. कल्पना शक्तीला चालना मिळेल. थकबाकी वसूल करा. आजचा उपाय 21 वेळा गायत्री मंत्र जप करावा. शुभ अंक 6 आहे. कर्क राशी. आज वडील माणसांची काळजी घ्यावी लागेल. त्यांच्या मतांचा अनादर करू नका. प्रयत्नाने यश मिळवता येईल. आजचा उपाय एक माळ ओम नमः शिवाय मंत्र जप करावा. शुभ अंक 2 आहे. सिंह राशी. आज घरातील महत्त्वाचा प्रश्न सोडवताना सर्वांच्या मतांचा विचार करा. दगदग होईल. प्रवासात गैरसोय होऊ शकते. आजचा उपाय 21 वेळा ओम नमः शिवाय मंत्र जप करावा. शुभ अंक 5 आहे. कन्या राशी. आज अचानक ओळख झालेल्या माणसावर मोठा विश्वास ठेवू नका. अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. कोर्ट केसमध्ये अडचण येईल. आजचा उपाय एक माळ हं हं हनुमंताये नमः मंत्र जप करावा. शुभ अंक 9 आहे. तुला राशी. आज तुम्हाला स्पष्ट बोलून चालणार नाही. कायद्याचे पालन करा. जुन्या अनुभवाचा उपयोग समस्या सोडवण्यासाठी करा. आजचा उपाय 21 वेळा गायत्री मंत्र जप करावा. शुभ अंक 7 आहे. वृश्चिक राशी. आज कोर्टाच्या कामात यश मिळेल. जवळच्या व्यक्तीबरोबर प्रेमाने बोला. त्यामुळे अधिक जवळीक साधता येईल. आजचा उपाय एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा. शुभ अंक 3 आहे. धनु राशी. आज विचारांना चालना देणारी घटना घडेल. थकबाकी वसूल करा. मानप्रतिष्ठा वाढवणारी घटना घडेल. मैत्री वाढेल. आजचा उपाय एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा. शुभ अंक 3 आहे.
मकर राशी. आज तुमच्या कार्याचा फायदा इतर लोक करून घेत आहेत का याकडे लक्ष ठेवा. कठीण काम करून घेता येईल. प्रतिष्ठा वाढेल. आजचा उपाय 21 वेळा ओम श्री भागवते नमः जप करावा. शुभ अंक 4 आहे. कुंभ राशी. आज तुमच्या विचारांना सर्वांची साथ मिळेल. कलात्मक दृष्टिकोन उपयोगी येईल. धंद्यात ओळखीचा उपयोग करून घ्या. आजचा उपाय 21 वेळा ओम श्री भागवते नमः जप करावा. शुभ अंक 1 आहे. मीन राशी. मनाची द्विधा अवस्था होईल. नोकरीत वरिष्ठांच्या मर्जीनुसार काम करावे लागेल. जवळची व्यक्ती मदत करेल. अरेरावी नको. आजचा उपाय एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा. शुभ अंक 2 आहे. आजचे राशिभविष्य आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.